विक्रम पाचपुते विरुद्ध सर्व अशा चर्चा पालिका निवडणुकीत झाल्याच्या आपण पाहिल्या. महाराष्ट्रात सर्वात जास्त नेते असलेला तालुका म्हणून श्रीगोंद्याची ओळख, शिवाय प्रचंड राजकीय हालचालीचं केंद्र सुद्धा हेच. आता इथल्या पालिका निवडणुकीचा प्रचार शेवटच्या टप्प्यात पोहोचलाय. येत्या काही तासात तो थांबेल. पण या निवडणुकीचं वैशिष्ट्य राहिलं ते म्हणजे इथं चौरंगी लढतीत दिलेलं आश्वासन. आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी सुरुवातीपासूनच घेतलेल्या बैठका, कॉर्नर सभा, पक्षप्रवेश यामुळे वातावरण फिरण्याचा प्रयत्न केला व तो यशस्वीही झाला. माजी मंत्री बबनदादा पाचपुते यांनी होम टू होम केलेला प्रचार या निवडणुकीत चर्चेचा विषय ठरला. तर आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी माजी नगराध्यक्ष पोटे यांच्यावर केलेला आरोप, तर विकास कामांच्या जोरावर सुरू असलेल्या या लढाईत महाविकास आघाडीकडून खासदार लंकेंच्या उपस्थितीत आश्वासनाचा पाऊस पडला. पण लंके नेहमीप्रमाणेच आश्वासन देऊन परत श्रीगोंद्याकडे फिरकलेच नाहीत. अजित पवार गटाने सुद्धा वचननामा प्रसिद्ध करत आश्वासनाची खिरापत केली. विरोधकांची तिन्ही पॅनलची आश्वासनं व आमदार पाचपुतेंची विकास कामं श्रीगोंद्यात महत्वाची भूमिका बजावताना दिसत आहेत. विरोधकातल्या सर्व नेत्यामागे कार्यकर्त्यांचा शुकशुकाट व माऊली बंगल्यावरील गर्दी नेमकं काय आहे हे प्रकरण, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. गेल्या विधानसभा निवडणुकीत पराभव झालेले तालुक्यातील सर्वच विरोधक आता या पालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. तालुक्यात कुठलीही सत्ता नसल्यामुळे सर्व विरोधक सत्तेत सहभागी झाले होते. सत्तेच्या जोरावर निवडणुका लढवण्याचा त्यांचा हा केविलवाणा प्रयत्न सुरू आहे. Shrigonda नगरपालिका निवडणुकीत सुरुवातीला अत्यंत चुरशीची वाटणारी ही निवडणूक शेवटच्या टप्प्यात रंगतदार होताना दिसते. मतदानाच्या आदल्या दिवशी अनेक संघटना व विरोधकांचे पदाधिकारी यांनी भाजपात केलेला पक्षप्रवेश, आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी घेतलेली प्रचारातील आघाडी त्यांना विजयापर्यंत घेऊन जाणार हे मात्र नक्की. यात परंपरागत लढत, पाचपुते विरोधकांची मतविभागणी, तरुण चेहरा, माजी आमदार बबनदादा पाचपुते यांची भावनिक साथ, यातच महिला, शेतकरी यांच्या भरघोस मतामुळे विजयाची गणितं बेरजेची ठरणार याचीच चर्चा सध्या शहरात, तालुक्यात रंगली. Shrigonda नगरपालिका निवडणुकीच्या रिंगणात अध्यक्षपदासाठी एकूण 4 उमेदवार उतरले असले तरी खरी लढत पाचपुते विरुद्ध पोटे यांच्यातच होणार आहे. सुरुवातीला तिरंगी वाटणारी लढत आघाडीच्या भोस यांच्यामुळे चौरंगी झाली. विक्रम पाचपुते यांच्यासाठी ही निवडणूक आव्हानात्मक आहेच, तशी जबाबदारीची सुद्धा आहे. पाचपुतेंवर आरोप करणारे मात्र थोड्याच मतात गुंडाळले जाणार असं त्यांचे कार्यकर्ते खाजगीत बोलतात. या निवडणुकीत भाजप आणि पक्षाचे कार्यकर्ते यांनी पाचपुते यांच्यासाठी अहोरात्र काम केलं.
आमदार विक्रमसिंह पाचपुते, माजी मंत्री बबनदादा पाचपुते यांनी शेवटपर्यंत शहरातील विविध पक्षातील संघटनेतील लोकांना सोबत घेऊन संघटन वाढवलं. ज्या कार्यकर्त्यांना पाचपुतेंनी जबाबदारी दिली त्यांनी पाचपुतेंसाठी पूरक भूमिका बजावली. विक्रम पाचपुते यांचे बंधू प्रतापसिंह पाचपुते यांनी पडद्यामागे राहून अनेक नियोजन केल्याच्या चर्चा आहेत. इथं मागील 5 वर्षापासून तयारी करत असलेले माजी नगराध्यक्ष पोटे यांना दोन्ही राष्ट्रवादींनी तिकीट नाकारलं. यामुळे त्यांच्या समर्थकांनी निवडणूक करायचीच अशी भूमिका घेतल्यानं त्यांनी शिवसेना शिंदे गटाचा स्वतंत्र पॅनल उभा करत शुभांगी पोटे यांची उमेदवारी जाहीर केली. पोटे यांच्या उमेदवारीमुळे महाविकास आघाडीच्या उमेदवार तिसऱ्या नंबरला गेल्या, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या उमेदवार चौथ्या नंबरला गेल्या. या तिन्ही गटाच्या मताची फूट पोटे आणि खेडकर भोस यांच्यात होणार आणि याच मतविभागणीचा फायदा पाचपुते यांना होणार आणि ते 100% विजय खेचून आणणार असं सध्या तरी दिसतंय. मात्र विधानसभेच्या निवडणुकीत पाचपुते विरोधक एकत्र आले नाहीत, त्यामुळे पाचपुतेंना विजय सोपा गेला. पोटे, भोस, नागवडे, जगताप, शेलार हे एकाच पक्षात किंवा मित्रपक्षात असले तरी कुणा एकाला त्याचा फायदा होणार नाही. आणि यातच विकास हवा तर चेहरा नवा अशी संकल्पना पाचपुतेंनी राबवली. ज्या ज्या लोकांनी आरोप केले त्यांनीच उमेदवारी घरात घेतली. त्यांचा हा निर्णय केवळ नगराध्यक्ष होण्यासाठी आहे हे मात्र लपून राहिलं नाही. विरोधकांच्या बंद खोलीत अनेक चर्चा झाल्या, नाराजी नाट्य पण झालं. नेहमीसारखंच विरोधकांना पाहिजे तशी टक्कर पाचपुतेंना देताच आली नाही. हा सर्व खेळ सुरू असताना विक्रम पाचपुते यांनी सूक्ष्म नियोजन करत नवे जुने कार्यकर्ते पुन्हा एकत्र केले. सोबतच पक्षातील कार्यकर्ते बरोबर घेत शहरातील प्रत्येक वार्डात तरुणांच्या बैठका आणि दौरे करत प्रचार केला. पाचपुते परिवाराने आणि कार्यकर्त्यांनी देखील सुनीता खेतमाळीस यांच्या पाठीशी उभे राहत त्यांच्या विजयासाठी कंबर कसली आहे. हे चक्रव्यूह विरोधकांना कधीच न भेदता येणार आहे. या युद्धात पण पाचपुते यांचाच विजय होणार हे मात्र नक्की. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.